पारंपरिक मेंढपाळ यांचे व त्यांच्या येणाऱ्या पिढ्यांचे भवितव्य धोक्यात. चराईसाठी वन वन भटकंती, वन विभागकडून वारंवार कारवाईचा ससेमिरा, जनावरांवर उपासमार. बुलढाणा जिल्ह्यात पिढ्यानपिढ्या मेंढी पालन करणारा धनगर समाज आजही बिकट परिस्थितीत जीवन जगत आहे. प्राचीन काळापासून हा समाज पर्वताच्या पायथ्याशी दऱ्याखोऱ्यात आपले जनावरं चारण्यासाठी भटकत आहेत. तेव्हा त्यांना वन विभागाकडून चराई पास दिल्या जात होत्या. मात्र आता त्यांना असा कोणत्या कायद्याअंतर्गत मनाई केल्या जात आहे, जेव्हा की या क्षेत्रात अतिक्रमित जमिनी लोक कसत आहेत. त्यांच्यावर कुठलीही कारवाई न करता या मेंढपाळावरच वन विभाग कारवाई करीत आहे. त्यांची जनावरे मेंढ्यांची कळपे स्थानबद्ध करून उपाशीपोटी अनेक दिवस ठेवत आहे. हा मुक्या जनावरांवरील अत्याचार नाही का? हे लोक याच देशातील याच राज्यातील रहिवासी असून सुद्धा त्यांना का असा अत्याचाराचा सामना करावा लागतो? हे प्रकरण बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा वन विभागाअंतर्गत पिंगळे या गावात जवळील आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे लोक कामत या शिवारातील गट नंबर चौदामध्ये वस्ती करून राहत आहेत. चराईसाठी ते आपले जनावरे सातपुड्याच्या पायथ्याशी अनेक वर्षापासून चराई करतात. मात्र वन विभागाचे कर्मचारी त्यांना धाकदडप करून त्यांच्या जनावरांवर उपासमारीची वेळ आणत त्यांच्याशी हुज्जत घालून कारवाईची धमकी देतात व शेळ्या मेंढ्यांना बंदिस्त अवस्थेत ठेवतात. अशाच या लोकांच्या जनावरांना जीवितास धोका निर्माण होतो व वन विभागाने त्यांना योग्य ते कुराण चराईसाठी भाडेतत्वावर नेमून देणे गरजेचे असून त्यांचे तारणहार होणे आवश्यक आहे. अन्यथा या लोकांवर व त्यांच्या या जनावरांवर उपासमारीची वेळ येणार. शासन व प्रशासनाने तसेच लोकप्रतिनिधींनी या गंभीर विषयाकडे लक्ष देणे गरजेचे आहे. या संदर्भात आम्ही घटनास्थळावर प्रत्यक्ष दाखल झालो आणि पूर्ण त्यांच्या हाल अपेष्टा प्रत्यक्ष पाहून शासन दरबारी ह्या बातमीची दखल घेण्याची शासनाला सुद्धा विनंती. Bureau report, I B seven news, Buldhana. नमस्कार, आपण पाहता I B seven news आणि आम्ही आहो आज सातपुड्या पर्वताच्या पायथ्याशी सोनाळा या ठिकाणी, सोनाळ्याच्या शिवारामध्ये संग्रामपूर तालुक्यात हा परिसर आहे. आमोद हा परिसर बोलते, कामोद कामोद हा परिसर बोलते, गट नंबर एकशे चाळीस. आणि हा जो गट नंबर एकशे चाळीस हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये हा जो मेंढपाळ समाज आहे, पिढ्यानपिढ्या जो मेंढपाळ हा उद्योग करतो, व्यवसाय करतो, त्याची उपजीविकाच ते आहे. शेकडो वर्षापासून नव्हे, हजारो वर्षापासून त्याच्या अनेक पिढ्या यातच गारद झालेल्या आहेत आणि आज पण तो तोच व्यवसाय करतायत. आणि त्यांचं जे काही मेंढ हे शेळ्या मेंढ्या जे आहेत, बकऱ्या किंवा इतर काही गुरेढोरे आहेत, यांची चराई हे मुख्यत्वे करून पहाडाच्या पायथ्याशीच असते. आणि पहाडाच्या पायथ्याशी जे चराई असते, वन विभाग निर्माण होण्याच्या अगोदरपासून हे लोक या या पहाडाच्या पायथ्याशीच यांचं जीवन आहे, यांचं जीवनमानच पहाड हे आहे.
त्यामुळे हे या ब वन विभागाचे किंवा या वृक्षवल्लीचे मारक नाहीत, हे ते उद्ध्वस्त करणार करणार नाहीत. यांचं जे काही मेंढ्या आहेत, बकरे आहेत, शेळ्या आहेत, हे फक्त चराईसाठी कुराण वापरतात, बाकी काहीच करत नाही. मात्र वन विभाग स्थापन झाल्यानंतर कित्येक वर्ष या लोकांना पासेस मिळत होत्या वनामध्ये हे चार चारायच्या आणि हे वन त्यांच्यासाठी मोकळं होतं. परंतु आता गेल्या काही वर्षात असा कोणता नवीन कायदा झाला की ज्या कायद्यामुळे यांना कुराण उपलब्ध करून दिल्या जात नाही. ते कुराण उपलब्ध करून दिल्या जात नाही. कुराण उपलब्ध करण्यासाठी आमच्याकडे दोन हजार अठरा सतरापासून अनेक तक्रारी आहेत. प्रकारे या जमीनवरून पळून लावल्या जाते, त्यांच्या जनावरांना एका प्रकारे बंदिस्त केलं जाते. हे बघा, आजही दिसतो आहे हा वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे आणि हे मेंढरे हे मेंढरं आणि बकऱ्या या त्यांचं म्हणणं आहे की गेल्या तीन दिवसापासून यांना या ठिकाणी बंदिस्त करून ठेवलं आहे. काय खरं काय खोटं आपल्याकडे वन विभागाचे कर्मचारी सुद्धा आपण त्यांनाही विचारू. मात्र या ठिकाणी काय म्हणाल काका, किती दिवसापासून
अजून इथंच उभ्या करलेल्या आहेत. पण आम्ही म्हणतो की बुवा अतिक्रम काढलेला आहे, त्याच्या आजूबाजूला जागा खाली आहे, त्या जागेवर चारायला काही मना करायला नाही पाहिजे. पण फॉरेस्टचे लोक काही जण म्हणतात की बुवा तुम्हाला आदेश नाही आहे, फॉरेस्ट अतिक्रमवाल्याला आदेश आहे असे म्हणतात आहे. आता त्याच्यासोबत आम्ही कलेक्टर ऑफिसला गेलो होतो, ते इकडे मेंढरावाल्यासोबत वाद करायला पाहिजेत. मग त्याच्यासाठी आम्हाला सात कामं सोडून वापस यावं लागते की बुवा वाद झाला नाही पाहिजे असं आहे.
आमचा प्रश्न आम्ही वरिष्ठ म्हणजे जिल्ह्याच्या अधिकाऱ्याकडे नेण्याचा प्रयत्न केला, मात्र आम्ही नंतर लोक तिकडे गेलो की आमचे चराई करणारे जे गुरं चराई करणारे लोक आहेत यांच्यासोबत अधिक कर्मचारी वाद करत आहेत आणि ते वाद झाल्यामुळे पोलीस स्टेशनपर्यंत प्रकरण जाऊ नये म्हणून आम्ही तिकडून परत येतो आणि परत तो ते प्रकरण भिजत राहते. तर तुम्ही काय म्हणाल, किती दिवसापासून तुम्ही या ठिकाणी आहात आणि कसा त्रास आहे तुम्हाला?
आता आमच्या आम्ही तर आजोबा पंजोबापासून इथंच राहत आहे. आमची जन्मभूमी इच्छा आहे. कैक वर्ष झाले या गोष्टी.
दुसरा कोणता उद्योग आहे तुमचा?
दुसरा काही नाही बा, मेंढ पाळत आहो आम्ही, दुसरं तर काही नाही आमचं.
उदरनिर्वाह साधन दुसरं काही, शेतजमीन वगैरे काही नाही?
नाही, काही नाही, काही नाही आहे तर थोडे थोडे आहेत, एकर दोन एकरात काय हा लहान लहान मुलं आहेत, शाळेमध्ये नाहीत, काहीच नाही, तर बस इथंच ब- याच जनावरांच्या भरोश्यावर बसलेले आहोत.
मुलं शे मुलं वगैरे काय लहान लहान मुलं आहेत, शाळा शाळेमध्ये टाकले का? बघ, आता हा व्यवसाय अद्यापही आताच्या युगात सुद्धा हे लोक आपल्या मुलांना शिकवत नाही. काय काय म्हणशील आजच्या या घडीमध्ये असा अवस्था निर्माण झाली आहे, तीन दिवसापासून हे मेंढरे इथं बंदिस्त केलेले आहेत का?
हा, तीन दिवसापासून इथंच थांबलेले आहे, कुठेच जाऊ देत नाही आम्हाला, इथंच थांबवते आमची मेंढ.
यांचे चाऱ्या पाण्याची व्यवस्था काय?
काहीच नाही, चारा पाण्याचे कुटार भरेल ते संपलं, आता काहीच चारा नाही आम्हाला, इथंच बसलेले.
बघूया या संदर्भातली प्रतिक्रिया आपण वन विभागाचे काही कर्मचारी इथं आहेत त्यांच्याकडून.
बरोबर आहे, कारण की यांच्याजवळ कुठल्याही प्रकारची चराई पास किंवा कुठल्याही प्रकारचा काही परवाना नाही आहे की यांना चारवू देण्याची कारवाई असावी. दोन हजार एकोणीसपर्यंत नंतर हे जे क्षेत्र आहे ते वन्यजीव विभागामध्ये आलेलं आहे. वन्यजीव विभागामध्ये आल्यानंतर जेव्हापासून मी पाच वर्षापासून बघतोय की यांना म्हणजे त्यांना जो कुठली पास कुठल्याही प्रकारची पास नाही, कुठल्याही प्रकारचं याने त्याच्यामुळं मला वरच्या अधिकाऱ्यांचा आदेश आहे की यांना कुठल्याही प्रकारचा इथं चराई होता कामा नये.
पासून इथं आहे
हे मला मी दोन हजार एकोणीसपासून या बीटला आहे, याच्या अगोदरपासून असतील असतील परंतु माझ्या उच्च अधिकाऱ्यांचं मला म्हणणे आहे की यांना कुठल्याही प्रकारची चराई पास नाही, कुठल्याही प्रकारचं यांना क्षेत्रात जाऊ द्यायचं नाही, चराई करू द्यायची नाही.
म्हणजे याच्या अगोदर इथं असतील की नाही असतील की नाही तुम्ही एकोणीस पासून आहे, एकोणीस पासून मग आता चोवीस पर्यंत कशी चराई पास होती? आता चोवीस मध्ये कशी चराई पास होती?
कुठल्याही प्रकारची चराई पास एकोणीसपासून नव्हती आणि आता पण नाही.
एकोणीस पासून चोवीस पर्यंत कसे राहते या ठिकाणी ते राहिले? मग तुम्ही आले एकोणीस पर्यंत, एकोणीस मध्ये एकोणीस ते चोवीस पाच वर्ष, मग आतापर्यंत ते इथं चराई करत होते. चोवीस मध्येच काय घडलं?
काही घडलेलं नाही आहे. त्यांचं म्हणणं हे आहे की बाबा आम्हाला करू द्या, परंतु ते जवळजवळ सत्तर दावे आहेत, म्हणजे अतिक्रमणधारक यांचे सत्तर दावे आलेले आहेत. यांचं हे म्हणणं आहे की तुम्ही अतिक्रमण यांना करू देताय, आम्हाला चराई करू द्या.
अतिक्रमण करण्याचा वन विभागाला अधिकार, अतिक्रमण करून द्यायचा वन विभागाला कोणत्या कलमांतर्गत अधिकार?
हे माननीय कलेक्टर साहेबांचे आदेश आहेत की ज्यांचे दावे आहेत त्यांना त्यांचे दावे जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत
मी असं ऐकलेलं आहे की वन विभागाच्या जमीनवर केलेलं अतिक्रमण तात्काळ मोड मोडीत काढावं, वन विभागाच्या स्थानिक वन विभागाला असे आदेश आहेत.
असा आदेश त्यांच्यासाठी आहे ज्यांचे दावे नाही आहे. परंतु यांचे सत्तर जणां म्हणजे तीन जणांचे तीन जणांजवळ पट्टा मिळालेला आहे आणि सदुसष्ट जणांजवळ त्यांचे दावे प्रलंबित आहे आणि ज्यांचे दावे प्रलंबित असतात त्याला कलेक्टर साहेबांचे आदेश आहे की त्यांना जोपर्यंत त्यांचे दावे क्लिअर होत नाही त्यांना अतिक्रम त्यांना पेरणी करू द्यावं.
एकाच महिन्यात एकाच महिन्यात पेरणी झाली आणि एका महिन्यात दावे दाखल होऊ शकतात काय? कारण यांनी म्हटलंय की ही जे समोर जमीन आहे आता जी पेरली आहे जमीन आणि अजूनही पेरणी सुरू आहे त्या भागात बघा, तर ह्या पेरणीचे एका महिन्यामध्ये कसे काय दावे सादर झाले?
या एका महिन्यापासून झालेले नाही आहे. पेरणीचा काळच हा आहे, ठीक आहे, जूनपासून पेरणी चालू होते.
नाही सर, साहेब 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 हे फक्त पेरणं याच वर्षी झालं ते शेती.
हां, या वर्षीच दावे आले त्यांचे आमच्याकडे, त्याच्यामुळंच यावर्षी पेरण्याची चालू सुरुवात झाली.
हर खबर की बुलंद आवाज, इंडिया बुलेटिन सेवन अर्थात आई बी सेवन न्यूज, आवाज नए भारत की.